जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी जेरबंद, पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. मालगाव सिद्धार्थनगर येथे झोपलेल्या सोनाबाई कांबळे या वृद्ध महिलेचे तोंड दाबून त्यांच्या गळ्यातील दहा ग्रॅम सोन्याची बोरमाळ अज्ञात चोरट्याने जबरीने चोरून नेल्याची घटना घडली होती आणि याबाबत राणी गणेश कांबळे वय वर्ष बत्तीस राहणार सिद्धार्थनगर मालगाव यांनी मिरज ग्रामीण पोलिसात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केला होता. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेने चोरट्याचा कसोशीने तपास सुरू केल्यानंतर अभिषेक सावंत राहणार पंचशील नगर मालगाव याला अधिक चौकशी केली असता चोरीची कबुली दिली आहे आणि त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीची सोन्याची बोरमाळ ग्रामीण पोलिसांनी हस्तगत करून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजित सीध, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक अझर मुलानी, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, विकास भोसले, विश्वास पवार, वसंत कावळे, सचिन जाधव, सागर कोरे यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Malgaon.